मित्रांनो, तुमच्या घरात स्वामींचा फोटो असेल तर या चुका तुम्ही अजिबात करू नका. आणि जर स्वामींचा फोटो नसेल, तुम्हाला स्वामींचा फोटो नवीन आणायचा असेल घरात, तरी या गोष्टी, हे नियम लक्षात ठेवा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण सगळेच स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामींचे भक्त आहोत आणि आपला स्वामींवर संपूर्ण पूर्णपणे विश्वास असतो. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जर आपण सेवेकरी असू तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असतोच, आणि जर नसेल तर आपण तो आपल्या घरात ठेवायला पाहिजे. परंतु स्वामींचा फोटो घरात असल्याने काय होते आणि घरात असल्यावर कोणत्या गोष्टींची काळजी आपण घ्यायला पाहिजे, कोणत्या नियमांचे पालन आपण करायला पाहिजे, कोणत्या चुका आपण टाळायला पाहिजे, याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या घरात स्वामींचा फोटो असेल तर तो फोटो कधीही भिंतीवर टांगू नका. भिंतीवर फोटो टांगायचा नाही. तो फोटो नेहमी एका लाकडाच्या फळीवर किंवा काचेवर ठेवायचा असतो. खिळ्याला टांगून ठेवायचा नाही किंवा दोरीला बांधून टांगायचा नाही. स्वामींचा फोटो जमिनीवर सुद्धा ठेवायचा नाही. जर तुम्हाला कुठे ठेवायचा असेल तर तो पाटावर, चौरंगावर ठेवायचा. मित्रांनो, स्वामींच्या फोटोला कुंकू हळद चुकून सुद्धा लावायची नाही. स्वामींच्या फोटोला नेहमी अष्टगंध लावले जाते आणि हिना अत्तर लावले जाते, तर कुंकू हळद चुकून सुद्धा लावायचा नाही. स्वामींचा फोटो चुकीच्या दिशेला ठेवू नका किंवा लावू नका. चुकीची दिशा म्हणजे दक्षिण दिशा, उत्तर दिशा. स्वामींचा फोटो नेहमी पूर्व दिशा आणि पश्चिम दिशेलाच लावायचा असतो. स्वामींचे दोन फोटो घरात ठेवू नका. स्वामींचा एकच फोटो घरात ठेवायचा असतो. स्वामींचा फोटो झाकून सुद्धा ठेवू नका, कारण बरेचसे लोक पडदे लावतात आणि ते पडदे रात्री बंद करतात, पण स्वामींचा फोटो हा झाकायचा नाही. तो नेहमी जसा आणाल तसाच ठेवायचा. फक्त त्याला एक माळ घालायची आहे, फुलांची सुशोभित करणारी माळा स्वामींना घालायची, अष्टगंध स्वामींना लावायचा. आता कोणत्या गोष्टी आपण करायला पाहिजे, तर आपल्या घरात स्वामींचा फोटो असला म्हणजे आपल्या घरात स्वामी साक्षात आहेत असं आपण मानायचं आणि रोज स्वामींसोबत बोलायचं. आता बोलायचं कसं, तर जेव्हा आपण बाहेर जाऊ तेव्हा स्वामींना बोलायचं, स्वामी मी येतो, माझ्या घराची काळजी घ्या. आल्यावर हातपाय तोंड धुवून स्वामींना बोलायचं की स्वामी मी आलो, माझे काम पूर्ण झाले किंवा काम पूर्ण नाही झाले, असं स्वामींसोबत बोलत राहायचं. जेव्हा जेव्हा आपण जे जे काही खाऊ त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा. नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल, शुद्ध शाकाहारी जेवणाचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा. पूजा पाठ स्वामींची करायची, स्वामींसमोर सेवा करायची.
अशा रीतीने स्वामींचा फोटो आपल्या घरात असला तर या नियमांची काळजी घ्यायची आणि या चुका आपण टाळायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.